व्यासपीठावरती उपस्थित शिवसेनेचे से पक्षप्रमुख उद्धव ठाकरे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जयंतराव पाटील इतर सर्व मान्यवर आणि माझ्या जमलेल्या तमाम मराठी बांधवांनो भगिनींदो आणि मातांनो खर तर या व्यासपीठावरती मी माननीय बाळासाहेबांबरोबर लहान असताना अनेकदा आलो शिवसेना पक्षाची स्थापनाच या शिवतीर्थावरती झाली त्यावेळेला माझे आजोबा प्रभंकर ठाकरे हे देखील इथे उपस्थित होते माझे वडील श्रीकांत ठाकरे हे देखील उपस्थित होते आमची मा ही देखील उपस्थित होती खरं आज या क्षणाला हे दोन भाऊ एकत्र आल्यानंतर आम्ही आज माझे आजोबा प्रबोधनकार ठाकरे माननीय बाळासाहेब ठाकरे माझे वडील श्रीकांत ठाकरे आणि आमच्या मा आज खरं तर इथे हजर असायला पाहिजे होते हे सगळं चित्र पुन्हा एकदा मराठी बांधवांसाठी मराठी माणसांसाठी मुंबईसाठी हा आम्ही दोन भावांनी उभारलेला सगळा लढा इथे नसले तरी वरून पाहत असतील आज बऱ्याच गोष्टी मी आपल्यासाठी जरा थोडस घेऊन आलोय जाताना पोट भरून जा अनेक। सामाजिक संस्था आहेत मराठीवरती काम करणारे आहेत अनेक लोक आहेत जया लोकांनी अनेक दिवस आवाज उठवला या सगळ्या विषयात मी सर्वप्रथम त्यांचे मी आभार मानतो दीपक पवार आहेत त्यांच्याबरोबरचे अनेक सहकारी आहेत त्यांचे आभार मानतो अनेक टेलिव्हिजन चॅनलचे आणि वर्तमानपत्रांचे संपादक आहेत पत्रकार आहेत त्यांनी गेले काही दिवसची आम्हाला साथ दिली त्याबद्दल त्यांचेही मी मनापासून आभार मानतो खरं तर आम्ही वीस वर्षानंतर पहिल्यांदा युती करतोय आणि त्याच्यामुळे अनेक या युतीच्या सगळ्या अख्या प्रोसेसमध्ये अनेक लोकांना तिकीट दिली गेली अनेक लोकांना तिकीटं नाही देता आली अनेक जण नाराज झाले जे जवळचे होते सहकारी होते काही जणांना वाटलं दुसऱ्या पक्षात जावं काही नाराज झाले काही रागावले काही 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 गोष्टी झाल्या होतात त्याला काय आमच्या पण हातात काही गोष्टी नसतात पण त्यांना दुखवणं हा काही आमचा हेतू नव्हता पण तरीही मी त्या सर्वांची जर दुखी झाले असतील नाराज झाले असतील त्या सर्वांची मी दिलगिरी व्यक्त करतो आपलेच आहेत परत येतील कारण जे आत्ता आहेत तेच कुठे जातील माहीत नाही त्याच्यामुळे ते गेलेले आहेत ते यायतीलच परत त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींमध्ये मी त्यांना समजू शकतो मुळात मी आणि उद्धव आम्ही जण एकत्र येण्याचं सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे या मुंबईवरती आलेलं संकट मी गेले अनेक वर्ष या सगळ्या विषयांमध्ये बोलत आलो गेले अनेक वर्ष मी माझ्या भाषणांमधनं हे सगळे मुद्दे मांडत आलो की कशा प्रकारचा डाव रचला जातोय आणि मग मध्यंतरी या राज्य सरकारने हिंदी सक्तीचा विषय आणला आणि त्यावेळेला मग मीही कडाडलो उद्धवही कडाडला आणि त्या सगळ्या याच्यामध्ये त्याच्या अगोदरच माझी एक मुलाखत झाली आणि त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की कुठच्याही वादापेक्षा आणि कुठच्याही भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे आणि मग तिकडनं ह्या सगळ्या गोष्टींची सुरुवात झाली पण ते हिंदी सक्तीचा जो विषय होता तो फक्त तुम्हाला चाचपडून बघण्याचा होता तुम्ही जागे आहात का मराठी माणूस महाराष्ट्रामधला मुंबईमधला जिवंत आहे का हे फक्त चाचपडणं होतं तुम्हाला दोन हजार चोवीस नंतर या विधानसभा निवडणुकांनंतर या सरकारला काय फेफरायला माहीत नाही जे हवं वाटेल ते मनाला काय जे हवं ते करायला लागले आली कुठून हिंमत कोणाला विचारायचं नाही काही जनता भिंता लोक बिक काही नावाची काही गोष्टच नाही बस आम्हाला वाटलं म्हणून आम्ही केलं हे कोण आहेत लोक कोण आहे महाराष्ट्रातील जनता पैसे फेकले की आम्ही विकत घेऊ आला कुठून आत्मविश्वास इतकी वर्ष मी आता राजकारण बघतोय काँग्रेसची लोक सत्तेवरती होती अनेक लोक सत्तेवरती होते परंतु ते लोकांना घाबरून असायचे जनतेला घाबरून असायचे आता घाबरणं बिबरणं काहीच नाही गृहित धरून टाकलं तुम्हाला कुठून येतात मत यांच्याकडे कशी येतात काय येतात याचा लढा आता बाकीच्या ठिकाणी सगळ्या सगळ्या ठिकाणी सुरूच आहे ते बोगस वोटर आणि ते ईव्हीएम मशीन पासून सगळ्या गोष्टी सुरू आहेत पण ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट बघा आता उद्दामपणा कुठपर्यंत गेला यांचा अकोटमध्ये भाजपने एमआयएमशी युती केली बदलापूरमध्ये भाजप बरोबर आपलं भाजपने काँग्रेस बरोबर युती केली सहासष्ट जण बिनविरोध निवडून आले बिनविरोध म्हणजे तिकडच्या मतदारांचा मतदानाचा मत अधिकारच काढून टाकला ते मतदानच नाही करू शकत आज सहासष्ट आहेत हे पुढे आकडे वाढत जाणार त्याला कळलंय की काय प्रकारचे आपण आपण कशा प्रकारे लोकांना विकत घेऊ शकतो वाईट या गोष्टीचं वाटतं विकले जातात तुळजापूरमध्ये विनोद गंगणे एक ड्रग्ज मधला रॅकेट मधला एक माणूस ड्रग्ज रॅकेट मधला त्याला भाजपने तिकीट दिलं ड्रग्ज विका काही विका पुढच्या पिढ्या बर्बाद करा काही फरक पडत नाही पण ड्रग रॅकेट मधला एक माणूस त्याला भारतीय जनता पक्षाने तिकीट दिलं तुमच्या नाकावर टिचून तो एक आता बदलापूरला बा, तुषार आपटे बलात्काराच्या केसमधला आरोपी बलात्काराच्या सगळ्यांना माहिती नगरसेवक केले लहान मुलींच्या वरती बलात्काराचा आरोप असलेला माणूस त्याला भारतीय जनता पक्षाने नगरसेवक आली कुठून हिंबत ज्या वेळेला वागड्या पद्धतीने ज्या वेळेला निवडणुका जिंकण्याचं यंत्र किंवा तंत्र हे ज्या वेळेला हस्तगत होतं ना त्याच वेळेला हा उद्दामपणा येतो ही मस्ती येते ना हा माज येतो ना हा त्याच्यातनं येतो अख्खी मुंबई विकायला काढली अखा महाराष्ट्र विकायला काढला अखा देश विकायला काढला आपल्यासमोर काय वाढून ठेवलंय आपल्याला अंदाज पण नाही आहे मी तुम्हाला हे सांगतोय मला दोन हजार चोवीस साली एक मला मला एक व्यक्ती भेटली लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतरची गोष्ट सांगतोय आणि त्यांनी मला जी माहिती दिली आणि ती माहिती दिल्यानंतर माझे सगळे लोक माझे